नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार हो. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार हो. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्या सर्वसामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्यासाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार हो. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार हो. चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशामध्ये होणारी हरभऱ्याची आवक किती, मागणी पुरवठ्याची सध्याची स्थिती कशी आणि या सर्वांचा फेब्रुवारी महिन्यात हरभऱ्याच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर फेब्रुवारी महिन्यात कसे राहणार या ठिकाणी हरभऱ्याचे बाजार भाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात. चला या ठिकाणी सविस्तर उत्तर.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची आवक ही काही प्रमाणात सुरू झाली, पण जो हरभरा बाजारात येतोय त्याच्यामध्ये ओलावा जास्त आहे. सध्याच्या कंडिशनला जो हरभऱ्याला बाजारभाव मिळतोय तो 5,500 पासून 6,000च्या दरम्यान आहे. यंदाच्या वर्षी सरकारने जो हमी भाव जाहीर केलाय तो 5,650 रुपये प्रति क्विंटल आहे. जर या असणाऱ्या गोष्टीचा विचार केला तर हरभऱ्याचा बाजारभाव आपल्याला फेब्रुवारी महिन्यात 5,400 पासून 5,800 त्या दरम्यान दिसणार आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्यात देशामध्ये हरभऱ्याची भाव पातळी ही हमी भावाच्या आसपास असणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हा जर हमी भाव मिळत असेल किंवा हमी भावाच्या जवळ जर आपला हरभरा असेल तर आपण हरभऱ्याची विक्री मग फेब्रुवारी महिन्यात करायची अथवा नाही या पण प्रश्नाचं उत्तर घ्यावं लागेल. मग सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं की पैशाची नितांत गरज आपल्याला असेल तर आपल्याला मिळणारा बाजारभाव किती आहे? 5,300 पासून 5,800च्या दरम्यान. आणि आणखीन सरकारने नाफेडद्वारा हमी भावावर हरभरा खरेदी सुरू केली का? अजिबात नाही. पण मार्च महिन्यापासून मोठ्या प्रमाणात सरकार हमी भावावरती हरभऱ्याची खरेदी सुरू करणार, कारण सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. याच्यामुळे लक्षात घ्या की हमी भावाच्या खाली आपल्याला हरभरा जास्त काळ टिकताना दिसणार नाही. पण खऱ्या अर्थानं हरभऱ्याच्या बाजारभावात तेजी जून महिन्यानंतर येणार. हरभऱ्याचा बाजारभाव जून महिन्यानंतर 500 ते 700 रुपये क्विंटलनं वाढणार आणि हरभऱ्याची बाजारभाव पातळी जून महिन्यानंतर सुरुवातीला जर आपल्याला 6,500 पार आणि त्यानंतर 7,000च्या आसपास पोहोचताना दिसली तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य आपल्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये आपण फेब्रुवारी महिन्यात हरभरा विकायचा का कधी विकायचा? बघा लक्षात घ्या, फेब्रुवारी महिन्यात हरभऱ्याची भाव पातळी 5,300 पासून 5,800च्या दरम्यान राहणार. जर आपल्याला पैशाची खूप गरज असेल तर आपण या ठिकाणी हमी भावाच्या खाली हरभरा असेल तर हमी भावावर विक्री करा आणि हमी भावाच्या वर हरभरा असेल तर तिथं विक्री करू शकतात खुल्या बाजारात. पण जर तुम्ही या ठिकाणी फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिना सोडला तर तुम्हाला सांगतो 15 मे नंतर देशातील बाजारात हरभऱ्याच्या भावात प्रचंड सुधारणा होणार आहे आणि तुम्हाला सांगतो जून महिन्यानंतर देशातील हरभऱ्याचा भाव चांगली तेजी दाखवणार आहे. जर थांबायचा असेल तर 4 महिन्याच्या वर थांबा आणि जर एवढं थांबू शकत नसाल तर मग हमी भावाच्या आसपास किंवा थोडा वर हरभरा गेला की तिथं विक्री करायला काही हरकत नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये आपण या पद्धतीने नियोजन केलं तर मला वाटते आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कसा राहील, याबरोबरच हरभरा, तूर व इतर पिकांचे बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.